रत्नवार्ता संपादक. रक्षाबंधन निमित्ताने अ, दलित पॅंथर चे बहुसंख्याने जे कार्यकर्ते आहेत, अ, खरोखरच अ, या ठिकाणी आपण शिवनेरी कोंढवा या परिसरात आलेलो आहे.
आवाज येतोय का?
तर आपल्यासोबत आहे दलित पॅंथरचे उत्कृष्ट पश्चिम महाराष्ट्र चे नेते, अ, सामाजिक नेते म्हणले तरी चालेल आणि खरोखरच यांचा पुणे शहरात नाही नव्हे तर महाराष्ट्रात यांचा कामकाज फार मोठा आहे. तर सविस्तर जाणून घेऊया अर्जुन शिंगे. तर आपली माहिती द्या सविस्तर.
सर्वांना, भारतीय नागरिकांना जय शिवराय, जय भीम. मी पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अर्जुन शिंगे. एकोणीसशे बहात्तर साली जे नामदेवदादा ढसाळांनी जी संघटना स्थापना केली, त्या संघटनेचं संस्थापक पद्मश्री नामदेवदादा ढसाळ, आपले राष्ट्रीय अध्यक्ष मान्य बाळासाहेब पडवळ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर घनश्याम भोसले साहेब यांच्या आशीर्वादाने आपण आज पुणे शहरात नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रभरात व इतर राज्यामध्ये जाऊन आपण वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना न्याय द्यायचं आपण काम करत आहे. परंतु गेल्या चळवळीमध्ये वीस ते पंचवीस वर्षापासून सक्रिय राहून सामाजिक कार्य पुढे नेण्याचं काम, बाबासाहेबांचा विचार, डॉक्टर बाबासाहेबांचा विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, माता रमाईचा विचार, हे सर्व महापुरुषांचे विचार लोकांपर्यंत पोचवायचं काम आणि लोकांच्या अडीअडचण, जे काही लोकांवरती होणारा अन्याय अत्याचाराला वाचा फोडायचं काम या संघटनेच्या माध्यमातून न्याय देत असताना गेल्या दलित पॅंथर संघटनेमध्ये पंधरा ते दहा वर्षापासून मी पदावरती कार्यरत आहे आणि तेव्हापासून आत्तापर्यंत पुणे शहरात व इतर जिल्ह्यामध्ये जाऊन लोकांच्या अडीअडचणीचा प्रश्न सोडवायचं काम करत आहे. पुणे शहरामध्ये आपल्या बरोबरीने ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी आपण जाऊन लोकांना न्याय द्यायचं काम करतो आणि आपल्याबरोबर आज आमच्यासोबत पुणे जिल्ह्याचे सचिव, महिला आघाडीचे सचिव आपले समीना शेख मॅडम असतील, पुणे शहराचे सचिव आपले राम लाडे साहेब आहेत, आपले हडपसर विधानसभा महिला आघाडीचे कार्याध्यक्ष वनिताताई वाकुडे आहेत, तसेच आपले आयन देखील या ठिकाणी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. या सर्व संघटनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या सहित आपण चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत जाऊन लोकांच्या अडीअडचण सोडवायचं काम करत आहे. परंतु अनेक वर्षानुवर्ष प्रत्येकांचं महापुरुषांची जयंती असेल आणि प्रत्येक छोटे ना मोठे कार्यक्रम असेल, दादांची जयंती असेल, अशा प्रत्येक वर्धापन दिन असेल, प्रत्येक कार्यक्रमाला आपण वेगवेगळ्या उपक्रम राबवत आहे.
परंतु त्याच निमित्ताने आज रक्षाबंधन आहे. रक्षाबंधन निमित्त सर्व माझ्या बहिणींना रक्षाबंधन निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व नागरिकांना देखील शुभेच्छा देतो. त्या ठिकाणी दोन शब्द आपले ताई बोलतो.
तर आपण जे पद आहे आपल्याला महिला आघाडीच्या संदर्भात, तर आपले काय विचार आहे? तर आपण काय करणार आहे वंचित घटकसाठी, आपलं काय विचार आहे?
जेवढं माझ्याच्यानं होईल, मदत होईल गरिबांना, हॉस्पिटलचं किंवा याचं आपल्या शाळेचं, जेवढं माझ्याच्यानं होईल तेवढं मी मदत माझी मी करू शकते, जेवढं माझ्याच्यानं. आणि यांच्यामुळे जे मी आज या जागेवर आहो, यांच्यामुळेच आहे. सर झाले, भाऊ, मॅडम, यांच्यामुळे मी या जागेवर उभी आहे.
हमारे जो समीना शेख है, दलित पैंथर के जो आघाड़ी, महिला आघाड़ी है, तो आप क्या कहना चाहते हैं? ये रक्षाबंधन के अवसर पर आप क्या क्या संदेश क्या देना चाहते हैं आप?
रक्षाबंधन के निमित्त सब भाई भाइयों को समीना शेख की तरफ से बधाई बहुत बहुत. और अर्जुन सर का काम अच्छा रहने की वजह से हमें बहुत मतलब गर्व है कि हम अर्जुन शिंगे जैसे सर के अंडर काम करते हैं. सच में अर्जुन सर का काम बहुत अच्छा है. बस यही कहना.
आहे.
लहान सर.
आमचे जे अ, सर आहे, खरोखरच अ, संघटनेला जॉईनिंग जॉईंट आहे, परंतु त्यांचे विचार काय आहे, तर आपल्या समोर काय मांडणार आहे, तर सविस्तरपणे सरांकडून जाणून घेऊया.
जय भीम. अ, माननीय पश्चिम महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष माननीय अर्जुन साहेब जे भाऊ, आज त्यांच्या निमित्ताने मी आज हा पुणे शहर सचिव पद त्यांनी नियुक्ती केली आहे. त्यांनी जे काय माझ्यावर वजं दिलं आहे, माझे स्वप्न होते कुठेतरी मला काहीतरी अ, काहीतरी भावना की मला जगामध्ये काहीतरी करायची. आत्तापर्यंत मी देशासाठी खूप काय अडतीस वर्षे सेवा केली, मला कुठेतरी जनतेसाठी त्या सेवा करायची. म्हणून अ, शिंदे साहेबांनी जे मला जे वजं दिलं आहे ते वजं मी पार पाडल्याशिवाय राहत नाही. आज रक्षाबंधनानिमित्त त्यांनी मला आमंत्रित केलं. कोंढवा पोलीस स्टेशनला आम्ही जे कार्यक्रम राबवले, अनेक त्यांची ते जे बोलवतात त्या निमित्ताने अनेक माझ्यावर जे वजं दिले ते वजं पूर्ण पार पाडण्यासाठी मी सक्रिय आहे. तिथून पुढची वेळ का तुमच्या देतो आणि दोन शब्द मला मला संधी दिली. जय भीम. जय भीम.
आहे.
अभी अभी इनकी नियुक्ति हो गई है, तो ये भाई से हम जानकारी लेना चाहते हैं, तो आप क्या कहना चाहते हैं दलित पैंथर के बारे में?
नमस्कार, जय भीम. अ, आज आम्ही इथे जमलेलो आहे रक्षाबंधनच्या निम- निमित्ताने. आज अर्जुन साहेब शिंगे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे, त्यांच्या अंडर आपण काम करतो. एक कार्याध्यक्ष मी आहे. अ, आपण गोरगरिबांसाठी काम करतो. आपण जे काय असेल ते म्हणजे कोणाला अडचण आली, अ, भविष्यामध्ये कोणाला कोणाला प्रॉब्लेम आले, आपण सगळे इथे सगळे आपण अ, एकत्र होऊन आपण सगळ्यांचे सहकार्य करणार, त्यांना मदत करू आपण.
एकत्र येऊन.
त्यासाठी आपण जमलेलो आहे. बरोबर.
तर
तर आपले काय विचार आहेत?
तर आता आपण बघितलं असेल पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रभरामध्ये काय काय अवस्था, काय परिस्थिती चालू आहे. परंतु आत्ता ताजा जे घटना घडली आपलं कोथरूड भागामध्ये, कोथरूड भागामध्ये ज्या ठिकाणी आपले तीन बहिणी होते, त्या बहिणीवरती अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावरती अन्याय अत्याचार पोलिसांकडनं घडलेला आहे. त्या घटनेचा पहिल्यांदा तर मी दलित पॅंथर संघटनेच्या वतीने त्या अधिकाऱ्यांचा जाहीर जाहीरपणे निषेध करतो, परंतु त्या महिलांना अद्यापर्यंत न्याय मिळालेला नाही.
आपण तिथं पत्र वगैरे व्यवहार केलं का किंवा अं, तिथं पत्र वगैरे आपण दिलं का या विषयीचं?
आपल्या दलित पॅंथर संघटनेच्या माध्यमातून कोथरूड पोलीस स्टेशनला निवेदनद्वारे कळवलेलं आहे. आपण रितसर आपण पोलिसांना मागणी केलेली आहे, सी पी साहेबांना पण पत्र दिलेलं आहे की त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या महिलांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. आंबेडकर समाज, आंबेडकर जनता पूर्णपणे रस्त्यावर उतरलेला आहे त्या महिलांना न्याय देण्यासाठी, परंतु पोलीस न्याय देत नाही. मुख्यमंत्री सुद्धा दुर्लक्ष करताना आम्हाला असं वाटतंय की या सरकार आपल्याला अन्याय अत्याचार जिथं जिथं होत असताना आपल्या दलित वर्गांवर जास्त प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार वाढल्यामुळं या भारत सरकार, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कुठंतरी आपल्या दलितांना न्याय देताना दिसत नाही असं स्पष्टपणे दिसतोय आपल्याला. परंतु येणाऱ्या काळामध्ये या सर्व प्रश्नाला घेऊन आपण मोठं एक आंदोलन उभा करू आणि जिथं जिथं अन्याय अत्याचार होईल तिथं तिथं दलित पॅंथर पहिले पुढाकार घेऊन त्यांना न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि महाराष्ट्रभरामध्ये अनेक ठिकाणी असं वारंवार अन्याय अत्याचार वाढताना दिसतोय, ते कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे असं आमचं मत आहे. तर त्या महिलांना अजूनपर्यंत अद्यापर्यंत न्याय मिळालेला नाही. आमची एकच मागणी राहील, त्या महिलांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे आणि जे काही पोलीस अधिकाऱ्यांनी अन्याय अत्याचार केला त्यांच्यावरती अॅट्रॉसिटी अंतर्गत, इतर कलमा अंतर्गत गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक सुद्धा लवकरात लवकर झाला पाहिजे असं आम्ही मागणी करत आहोत. पत्र
दिलेलं आहे का लेखी वगैरे?
हो हो दिले.
डिपार्टमेंट खाकी डाला तो सबकी रक्षा, सब इनकी रक्षा प्राइम ये है हमारा.
बहनों को याद रखना ये हमेशा.
जरूर जरूर.
असं साईडनी सगळ्यांचं काढा, असं इकडनं कोपऱ्यातनं काढा, इथनं कोपऱ्यात, इथनं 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 काढा कोपऱ्यात.
खा लो खा लो बहन के हाथ से आज.
हा तसं काढा.
थोड़ा आर आर.
झालं.